ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर जे प्राध्यापक लक्ष्मण हाके, ओबीसी योद्धा, ओबीसी म्होरक्या यांनी जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचा अजितदादा पवार यांना फारच राग आलेला दिसतोय. कारण त्यांनी पुरी ओबीसीची टीम प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर सोडली. प्रत्यक्षात हा कल्याण आखाडे हाही ओबीसीचा नेता नाहीये. ज्या वेळेला ओबीसीच्या वर अन्याय होत होता त्यावेळेला तो कुठल्या वेळात बिळात लपून बसला होता ते मला माहिती नाही. ओबीसीवर अनेक वेळा अन्याय झाले, त्याच वेळेला कुठे दडून बसला होता, कुठे पळून गेला होता ते आम्हाला माहीत नाही. परंतु जो लढतोय, जो ओबीसींच्या प्रश्नावर आवाज उठवतोय, याचा आवाज उठवण्याचं काम असताना, त्यांचं काम चांगलं असताना हे कल्याण आखाड्याने मध्येच उठून ओढा कोराडीचा दांडा होतास काळं असं वक्तव्य करू नये. जर अजितदादांना काय वाईट वाटत असलं तर अजितदादा त्याचं उत्तर देतील, लक्ष्मण हाके त्यांचं काय उत्तर देतील, त्यांना जे काय असेल ते दोघं बघून घेतील. त्यात काय आम्हाला त्यांच्याबद्दल जास्त मला काय बोलायचं नाही. परंतु ज्या ज्या वेळेला ओबीसींवर अन्याय होतो त्या त्या वेळेला जो ओबीसीचा नेता बाहेर येतो त्याला दाबण्याचं काम हे आपल्याच माणसाकडून होतंय, हे दुर्दैव आहे. कारण हा कल्याण आखाडे हा एक नेता वगैरे काही नाही, हा चोर चोरटा हा माळी महासंघाच्या बैठकीमध्ये येऊन जे नाराज कार्यकर्ते आहेत किंवा प्रत्येकालाच पद मिळू शकत नाही, तर जे पदाधिकारी आपापले आहेत ज्यांना पदं मिळाली नाही त्यांना हिरण हिरून तो त्यांच्या संघटनेमध्ये नेण्याचा प्रयत्न करत होता आणि नुसतं कागदी घोडे नाचवत होता. तर हा एक कार्यकर्ते चोरणारा कार्यकर्ता आहे, तो आयत्या पिठावर रेगोट्यावर ओढणारा आयत्या बिळातला हा नागोबा आहे. त्यामुळे कोणत्याही ओबीसीनं या कल्याण आखाड्याकडे नेता म्हणून पाहण्याची गरज नाही. आपण जे काय मत व्यक्त करायचं ते व्यक्त करू शकता. मत व्यक्त करणे हे स्वातंत्र्य असताना या कल्याण आखाड्याने प्राध्यापक लक्ष्मण हाके यासारख्या एका योद्ध्याला टार्गेट करण्याचं कोणतंही कारण नाही. अजितदादा हे जे काय वाटतं ते अजितदादा बोलतील, त्याबद्दल कोणाचे दुमत असण्याचं काही कारण नाही. जे अनुभव प्राध्यापक लक्ष्मण हाके किंवा त्यांच्या समाजाला आले असतील त्या पद्धतीने ते बोललेत, त्याचं उत्तर देण्याचा आणि अजितदादांनी त्यांना उत्तर देण्याचा एकमेकांना अधिकार आहे, ते देतील. परंतु मधीच उठून या भांडवलाने बोलू नये असं मला वाटतं. सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक, महात्मा फुले सामाजिक शिक्षण संस्था, शिवक्रांती टीव्ही, दिनबंधू न्यूज, संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे.